Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आमची रॅली सुखापूर गावातून चालू झालेली आहे. आम्ही पहिल्यांदा बुद्ध विहारमध्ये जाऊन आम्ही तिथून दर्शन घेतलं, आम्हाला एक एनर्जी मिळाली आहे आणि तिथून आमची जी रॅली चालू चालू झालेली आहे. आमची रॅली जी चालू झालेली ती एक पन्नास लोकांबरोबर झालेली, पण जेव्हा आम्ही इथे समाप्ती केली विचुंबे गावामध्ये, तर तुम्ही बघत असाल की जो मॉब आहे तो किती आहे तो. त्यामुळे जो प्रतिसाद आहे तो खरंच खूप छान मिळत आहे आणि असाच प्रतिसाद नेहमी जोपर्यंत आमच्या न्यायातला आणि हक्काला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत चालू राहणार आहे.
वंचित बहुजन आघाडीचा.
अ, नागरिकांना आपण काय आव्हान करचाल?
नक्कीच जे संविधान संविधान सगळे करत आहेत, जे विरोधी पक्ष असतील, राजकीय नेते असतील, तर संविधान हा जो आहे तो फक्त आणि फक्त आमचा आहे. फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्याच्यावरती हक्क आहे, तो कधी कोणी बदलू शकत नाही. आणि याच्यासाठी सर्व नागरिकांनी, सर्व जनतेला, मावळच्या जनतेला मी आवाहन करते की जास्तीत जास्त मतांनी आपण निवडून येऊया आणि आपला जो हक्क आहे, आपला जो संघर्ष आहे त्याच्यासाठी एकत्र येऊन लढूयात.
अ, आपली निशाणी आणि हे सांगा.
जी आमची निशाणी मिळालेली आहे ती सर्वसामान्यांची आहे, ज्यामध्ये भेदभाव, उच्च नीच असं काही नसतं. त्याच्यामध्ये सर्व सामान्य लोक बसू शकतात, मोठी लोक बसू शकतात. अशी निशाणी जी आमची ऑटो रिक्षा आहे आणि आमचा जो नंबर आहे तो नऊ नंबर आहे. तर सर्व जनतेला मी आवाहन करते की नऊ नंबरचं बटन दाबून ऑटो रिक्षाला भरघोस मतांनी निवडून द्या आणि आपल्या बाळासाहेबांचा विजय करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.